नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन, पुणे शहर. 3 वर्षांपासून फरार असलेल्या खुनाच्या आरोपातील आरोपीस केले जेरबंद. भारती विद्यापीठ पोलीस ठाणे, पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 189/2023, भारतीय दंडविधान कलम 307, 143, 147, 148, 149, 323, 504, 506, क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट काय कलम 7, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम 37(1)(3), आर्म ॲक्ट कलम 425 या गुन्ह्यामध्ये मागील 3 वर्षांपासून फरार असलेला आरोपी युवराज सुदाम देवकाते, वय वर्ष 20, राहणार सध्या होळकरवाडी, शंकर मंदिराजवळ, हांडेवाडी, पुणे, मूळ राहणार साळवे गार्डन, साईनगर, कोंढवा बुद्रुक, पुणे याचा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम पु साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी आणि पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे हे शोध घेत असताना पाहिजे आरोपी युवराज सुदाम देवकाते हा कान्हा हॉटेलच्या बाजूला थांबला आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने लागलीच नमूद अधिकारी आणि अंमलदार यांनी कात्रज कोंढवा रोडवरील कान्हा हॉटेलजवळ जाऊन आरोपीचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास नमूद गुन्ह्यात दिनांक 25/4/2025 रोजी अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे, श्री प्रवीण कुमार पाटील, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2 सन्मान्य श्रीमती स्मातना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग श्री राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सावळाराम पु साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री राहुलकुमार खिलारे, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने दिली आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.